नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. पहिलीच्या वर्गापासून अभ्यासक्रमात हिंदीचा समावेश करण्याच्या मुद्द्याला महाराष्ट्रातून विरोध वाढतोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सकाळी पत्रकार परिषद घेत सहा जुलै रोजी पहिलीपासूनच्या अभ्यासक्रमात हिंदीच्या समावेशाविरोधात मोर्चा काढणार असल्याचं जाहीर केलं. आता मोर्चा पाच जुलै रोजी होणार आहे. आता राज ठाकरे यांनी मोर्चाची तारीख बदलली आहे. राज ठाकरे यांनी मोर्चात सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन केलंय. दोन ऐवजी एकच मोर्चा काढण्यात यावा यासाठी मनसे नेत्यांकडून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांना प्रस्ताव दिला जाणार असल्याची माहिती आहे. तर मी बाकीच्या पक्षासोबत बोलणार आहे अशी घोषणा राज ठाकरे यांनी यावेळी केली आहे. तसेच महाराष्ट्राचं मराठीपण घालवायचा हा कट आहे, मी कट बोलतोय कारण हा कटच आहे असंही ठाकरेंनी म्हटलंय. राज ठाकरेंनी हिंदी सक्तीच्या विरोधात पाच जुलैला मुंबईतील गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढणार असल्याचं जाहीर केलं. तर यासाठी आपण सर्वपक्षीय नेत्यांनी संवाद साधणार असल्याचं राज ठाकरे यांनी सांगितलंय. तर राज ठाकरे यांना तुम्ही उद्धव ठाकरे यांच्याशी संवाद साधणार का असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर राज ठाकरे यांनी म्हटलंय की महाराष्ट्रातील राजकीय पक्ष बोलले की ते पण आलेच ना, आमची माणसं त्यांच्याशी बोलणार. तुमचं इतके दिवस जे सगळं चालू होतं त्यामध्ये तुम्हाला माझं सगळ्यात पहिलं बोललेलं वाक्य आठवत असेल, कुठल्याही वादापेक्षा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे असं मी म्हटलं होतं. या वाक्याची प्रचिती तुम्हाला पाच तारखेला येईल असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. त्यामुळे आता पाच तारखेच्या मोर्चात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही बंधू एकत्र येणार का याविषयी उत्सुकता निर्माण झाली आहे. आम्हाला हिंदीचं वावडं नाही, हिंदी सक्तीची, याचा अर्थ कालांतराने एक निशाण एक विधान म्हणजे मीच. एकाधिकारशाहीकडे यांची वाटचाल सुरू आहे, आता ते भाषिक आणीबाणी लादतायत असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. राज्यात हिंदीची सक्ती होऊ देणार नाही तर सादरीकरणाची गरज नाही, हे दळण कशासाठी दळत आहात असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केलाय. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती बटेंगे तो कटेंगे, आता बाटेंगे आणि काटेंगे हे धोरण दिसतंय. जे काही चांगलं इतर भाषिकात आहे त्यात मिठाचा खडा टाकला जातोय, विषाचा खडा टाकला जातोय, हा माझा समज आहे असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. मराठी हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून राज आणि उद्धव ठाकरे या बंधूंच्या वक्तव्यावर आता शरद पवारांनी आपली भूमिका मांडली आहे. ठाकरे बंधूंचं स्टेटमेंट चुकीचं नाही असं शरद पवारांनी स्पष्टपणे सांगितले. माझ्या मते या सगळ्यांचा जो काही आग्रह आहे तो प्राथमिक शिक्षणात हिंदी सक्तीची करू नये असा आहे.
पाचवीच्या नंतर हिंदी शिकायला काही हरकत नाही. देशातील एक मोठा वर्ग हिंदी भाषा बोलतो, त्यामुळे हिंदी भाषेला एकदमच साईडचं समजण्याचं कारण नाहीये. पण लहान मुलांच्या एका विशिष्ट वयामध्ये किती भाषा ते आत्मसात करू शकतात, त्यांच्यावर किती भाषांचा लोड टाकावा याचा देखील विचार करावा लागेल, अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली आहे. हिंदी भाषेच्या सक्तीवरून महाराष्ट्रात जोरदार राजकारण सुरू आहे. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोललेत, माझं उद्धवजींना एवढंच सांगणं आहे की मराठी भाषेत टोमण्यापेक्षा चांगले अलंकार आहेत, त्या अलंकाराचा उपयोग करा तर चांगले होईल. राज्यात हिंदी सक्ती नाहीये, मराठी सक्ती आहे, हिंदी ऑप्शनल आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तर मुंबई हायकोर्टाने काल महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसंदर्भात काही स्पष्ट केलं आहे. तर आता तरी राहुल गांधी यांचे आरोप थांबतील असं वाटतंय का? त्यावर सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की मला असं वाटतं की राहुल गांधी यांचा देशाच्या संविधानावर विश्वास असेल, लोकशाहीवर विश्वास असेल आणि न्यायालयीन पद्धतीवर विश्वास असेल तर आता तरी ते महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या विषयावर बोलणार नाहीत. काल अतिशय विस्तृत निकाल उच्च न्यायालयाने दिलाय. या निवडणुकीवर प्रश्नचिन्ह उभं करण्याचं काम करणाऱ्यांना पुराव्यासहित, न्यायासहित, संविधानासहित माननीय उच्च न्यायालयाने उत्तर दिलंय. काही लोक झोपेचं सोंग घेऊन झोपल्यासारखं करतील तर ये पब्लिक है सब जानती है, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. यंदाच्या राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा कार्यक्रम आणि वेळापत्रक निश्चित झालंय. त्यानुसार तीस जून ते अठरा जुलै या काळात पावसाळी अधिवेशन होणार आहे. यंदाच्या पावसाळी अधिवेशनात शाळांमध्ये पहिलीपासूनची हिंदी भाषेची सक्ती, शक्तीपीठ महामार्ग आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विरोधकांकडून महायुती सरकारला घेरलं जाण्याची शक्यता आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच एकोणतीस जुलैला प्रथेप्रमाणे चहा पाण्याचा कार्यक्रम होईल. या कार्यक्रमाला विरोधक उपस्थिती लावणार की नाही हे बघावं लागेल. या अधिवेशनाच्या निमित्ताने विरोधी पक्षातील आमदार विविध समस्या आणि मुद्द्यांवरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न करतील. या सगळ्याला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महायुती सरकारचे मंत्री कशा प्रकारे सामोरे जाणार आहे हे बघावं लागेल. शक्तीपीठ महामार्गासाठी वित्त विभागाकडून कोणताही आक्षेप घेण्यात आलेला नाहीये. जेव्हा एखादा महामार्ग बांधला जातो त्यावेळी तो अर्थव्यवस्थेसाठी दालने उघडत असतो आणि त्यामधून विकासाचा मार्ग प्रशस्त होत असतो. देवेंद्र फडणवीस पुढे असंही म्हणालेत की मराठवाड्यातील दुष्काळी चित्र बदलण्यासाठी शक्तीपीठ हे उत्तर असणार आहे. तो एक ॲक्सेस कंट्रोल रोड नसेल तर त्या महामार्गावर प्रत्यक्ष रेंजमध्ये आम्ही शंभर शेततळी बांधणार आहोत. तसेच ब्रिज कम बंधारे बांधून पाणी अडवण्याचा कार्यक्रम देखील राबवणार आहोत आणि ते जलसंवर्धनासाठी उपयुक्त होईल. त्या माध्यमातून ग्रीन एनर्जी तयार करणार आहोत. त्यामुळे मराठवाडा आणि दुष्काळी भागात चित्र बदलणार शक्तीपीठ महामार्ग असेल तर असा दावा देखील देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केलाय. विमान अपघातानंतर तपास वेगाने केला जात असून दोन्ही ब्लॅक बॉक्समधून महत्त्वाचा डेटा यशस्वीरित्या काढण्यात आलाय. आता तांत्रिक तज्ज्ञांच्या देखरेखीखाली त्यांची चौकशी केली जात आहे.
जेणेकरून अपघाताची कारणं स्पष्टपणे शोधता येतील. चार जूनला संध्याकाळपासून ए ए I B आणि एन टी एस बीच्या तांत्रिक तज्ज्ञांनी ब्लॅक बॉक्समधून डेटा काढण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्यानंतर पंचवीस जून रोजी मेमरी मॉड्यूलमधून डेटा यशस्वीरित्या डाउनलोड करण्यात आलाय. आता सी व्ही आर आणि एफ डी आर या दोन्ही रेकॉर्ड्सच्या डेटाचे बारकाईने विश्लेषण करण्यात येईल. तर अपघातापूर्वी कोणत्या हालचाली सुरू होत्या आणि तांत्रिक किंवा मानवी चूक हे अपघाताचं कारण आहे का, याबाबतचा शोध आता घेतला जातोय. ज्ञानबा तुकाराम नामाचा जयघोष करत आज संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकांना विधिवत पूजा करून नीरा स्नान घालण्यात आलं. पादुकांना शाही स्नान घालून माऊलींच्या पादुकांना चंदन उटी आणि तुळशी हार अर्पण करून पाद्यपूजन करण्यात आलंय. तर यानंतर सोहळा लोणंद मुक्कामी मार्गस्थ झाला. परंपरेप्रमाणे नीरा नदीकाठी विसावा घेतल्यानंतर माऊलीच्या पादुकांचे दत्त घाटावर शाही स्नान होते. यावेळी भक्तांचंही स्नान होतं, त्यामुळे सोहळ्याला नवी ऊर्जा मिळते अशी भावना आहे. पूर्णवारी आणि पालखी सोहळ्याला हा अत्यंत महत्त्वाचा आणि भावनिक टप्पा मानला जातो. या सोहळ्याला याची देही याची डोळा बघण्यासाठी नीरा नदीच्या काठी वारकरी भक्तांनी मोठी गर्दी केलेली बघायला मिळाली. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच ठळक घडामोडींसाठी पाहायला विसरू नका आवाज इंडिया मराठी.